नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संक्रांती स्पेशल तीळ, गूळ व शेंगदाण्याचे लाडू बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. हे लाडू कडकडीत व कडक लागणार नाही, खायला एकदम मऊ लागतात हे लाडू व अगदी झटपट असे तयार करून होतात हे लाडू. चला तर मग बनवायला घेऊया तीळ, गूळ व शेंगदाण्याचे लाडू. मी इथे एक वाटी एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत व एक वाटी एवढे शेंगदाणे भाजून व मिक्सरमधनं थोडेसे काढले आहेत बारीक व इथे एक वाटी एवढा गूळ घ्यायचा आहे, आपला रेग्युलर गूळ. आता प्रथम आपल्याला पांढरे तीळ हे चांगले भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत त्या तिळचा ब्राऊन असा कलर होत नाही व तीळ चांगले असे फुगतात व थोडेसे खाऊन बघायचे ते तीळ भाजले आहेत की नाही. आता इथे आपल्या तिळाचा कलर हा थोडासा चेंज झालेला आहे व हे तीळ चांगले भाजलेले आहेत. आता ते तीळ साईडला काढून आपल्याला एका कढईमध्ये एक चमचा एवढे तूप घेऊन गूळ हा आपल्याला ह्यात टाकायचा आहे. आता इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, त्यामुळे गूळ टाकल्यानंतर गूळ मेल्ट करायचा आहे फक्त इथे आपल्याला. अशा प्रकारे इथं आपला गूळ हा चांगला मेल्ट झालेला आहे. आता गूळ मेल्ट झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे व तीळ हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. व इथे मी एक चमचा एवढे सुंठ विलायचीची पावडर टाकलेली आहे. हे सगळे मिश्रण चांगले मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच गरम गरम हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हाताला गरम लागत असेल तर तुम्ही थोडासा हाताला पाण्याचा हात लावू शकता. आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्या. इथे जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मी लाडू वळायला घेत आहे. इथे मी एक चमचा घेतला आहे व त्या चमच्यात हे मिश्रण टाकून अशा प्रकारे एकसारखे लाडू हे करून घेतलेले आहेत. चमच्याला आधी थोडेसे तेल लावून घ्या, म्हणजे चमच्यालाही तिळगुळाचे मिश्रण चिकटणार नाही व हे लाडू लगेच निघतात हातात. अशा प्रकारे तुम्ही एकसारखे असे तिळगुळाचे लाडू करून घेऊ शकता. हे तिळाचे लाडू खायला खूप छान व मऊ असे लागतात. हे कडकडीत असे लागणार नाहीत हे लाडू, त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा तिळगुळाचे लाडू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व thank you.